नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. अतिशय महत्त्वाचे आदेश सरकारने दिलेले आहेत. नवीन आदेश आहेत, तातडीने ह्या ठिकाणी आदेश देण्यात आले आहेत. आता या आदेशाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी हे आदेश देण्यात आले आहेत. लाडक्या बहिणींना पैसे मिळावे म्हणून या ठिकाणी सरकारने हे आदेश दिलेले आहेत. आता कशा संदर्भाचे आदेश आहेत, काय आदेश आहेत, काय महत्त्वाची माहिती आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. तर सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, व्हिडिओला लगेच त्या ठिकाणी लाईक करून टाकायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबतच व्हॉट्सअपवर देखील जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना याची माहिती मिळेल आणि सर्व माता भगिनींना पैसे मिळणार आहेत. सर्वांना पैसे मिळावे हाच माझा एकमेव हेतू असतो आणि त्यासाठीच मी तुम्हाला मदत करत असतो, योग्य ती माहिती देत असतो, योग्य ते मार्गदर्शन करत असतो. तर तुम्हाला पैसे मिळावे हा माझा एकमेव हेतू आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो सर्व माता भगिनींनी जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुमच्या मैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही शेअर करू शकता. आता संपूर्ण माहिती काय, कशा संदर्भाचे आदेश आहेत, काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित पाहूया. नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जात असते. त्या अगोदर तुमच्या काही महत्त्वाच्या कमेंट्स असतात, त्या माझ्यासाठी खूप प्रेरणादायी असतात. त्या कमेंट्स आपण पाहूया आणि त्यानंतर संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, ह्या ठिकाणी आपण पहिली कमेंट घेतलेली आहे वैशाली ताईंची आहे. वैशाली भगिनी ताईंची या ठिकाणी कमेंट आहे. बघा, ह्या ठिकाणी भाऊ तरी दिवाळीला हजार रुपये देतो, पण आपण दर महिन्याला दीड हजार रुपये देता, धन्यवाद भाऊराया. तर बघा, सरकारचा त्यांनी आभार या ठिकाणी मानलेला आहे आणि खूप खूप अभिनंदन वैशालीताई, तुम्हाला पैसे मिळालेले आहेत. बघा, तुम्हाला आठवत असेल, मला आठवतं आहे, या ताईंना पैसे मिळाले नव्हते आणि एका व्हिडिओमध्ये मी त्यांची कमेंट घेतली होती. त्या ताईंना संपूर्ण त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं होतं, त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती सांगितली होती. तर त्या ताईंना देखील आता पैसे मिळालेले आहेत. वैशालीताई पाटील यांचीच कमेंट मी ह्या व्हिडिओ म्हणजेच एका व्हिडिओमध्ये घेतली होती. त्यांना त्या व्हिडिओमध्ये त्यांनी कमेंट केली होती पैसे मिळालेले नाहीत म्हणून मी त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं होतं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता त्या ताईंना देखील पैसे मिळालेले आहेत. आता एक काही महत्त्वाची कमेंट आहे ती आपण पाहूया आणि संपूर्ण माहिती लगेचच पाहूया. तर पाहू शकता अजून एक महत्त्वाची कमेंट आहे, गीताताई राठोड यांनी केलेली कमेंट आहे. पाहू शकता, तुमचे खूप खूप आभार मानते दादा. ताई, तुमचं खूप खूप त्या ठिकाणी अभिनंदन आणि मी खूप आभारी आहे. तुम्ही आभार मानायचे माझे मानू नका, सरकारचे आभार माना, कारण हे पैसे सरकारने दिलेले आहेत आणि स संपूर्ण मेहनत तुमची आहे. तुम्हीच कागदपत्र केलेले आहेत, फक्त योग्य ते मार्गदर्शन मी तुम्हाला केलेलं आहे. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा एकमेव हेतू असतो आणि तुम्हाला पैसे मिळाल्यावर जेवढी खुशी तुम्हाला होते तेवढीच खुशी मला देखील झालेली आहे. त्यामुळे सर्वच महिलांना पैसे मिळावे हाच माझा हेतू आहे. सरकार पैसे देत आहे, फक्त काही कारणास्तव तुम्हाला ते पैसे मिळू शकत नाही. त्याचे काही कारणं आहेत ते मी देखील तुम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी सांगत असतो. या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या कारणांमुळे तुम्हाला पैसे मिळत नाही, त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर तुमचे खूप खूप अभिनंदन गीताताई, तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळाले असतील. आणि अजून एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगतोय सर्वच महिलांसाठी, त्यासोबतच गीताताई तुमच्यासाठी देखील आहे की अजून तुम्हाला तीन हजार रुपये देखील दिले जाणार आहेत. दिवाळीचा जो काही बोनस आहे तो देखील वाटप सुरू झालेला आहे. तुम्हाला लवकरच तुमच्या अकाउंटला तीन हजार रुपयांचा मेसेज येईल आणि अपेक्षा आहे की तुम्ही तीन हजार रुपयांचा मेसेज आल्यानंतर नक्कीच आपल्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगाल, कारण तुमची एक एक कमेंट मी वाचत असतो आणि तुमच्या एक एक कमेंटला ह्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी रिस्पेक्ट आहे. तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी तुमचा जो काही रिस्पॉन्स आहे ते देऊ शकता. तुमचा खूप चांगला प्रतिसाद आपल्या व्हिडिओला येत असतो, त्यासाठी तुमचे खूप खूप महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे, महाराष्ट्रातील तमाम महिलांचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तर बघा, आता आपण लगेच या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे, काय तात्काळ आदेश सरकारने दिले ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, राज्यातील कोटींच्यावर लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर, लाखो बहिणींच्या आधार संलग्नाला लागतोय वेळ. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जवळपास दोन पॉईंट पन्नास कोटी म्हणजेच अडीच कोटी महिलांनी अर्ज केलेले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, परंतु कोटींच्यावर अर्ज मंजूर होऊन देखील त्या महिलांना पैसे मिळत नाहीये. पैसे न मिळण्याचं कारण काय? पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं अर्ज मंजूर नसतो. बघा, सर्वात महत्त्वाचं कारण अर्ज मंजूर नसतो. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये अर्ज मंजूर आहेत लिहून पाठवा. आणि ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले तीन हजार रुपये, मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले तीन हजार रुपये तुम्हाला वाटप सुरू झाले आहे. तर ज्या ज्या माता भगिनींना तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली असेल तर अपेक्षा करतो तुमच्याकडनं की तुम्ही तीन हजार रुपये आल्याचा मेसेज जो असेल तो तुम्हाला आला असेल तर फक्त तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये लिहून पाठवायचे. जर आले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बिनधास्त नाही लिहून पाठवू शकता, तुम्हाला तीन हजार रुपये देखील मिळून जाणार आहेत. कारण लाडकी बहीण योजनेची जी काही भाऊबीज दिवाळीची जी काही ओवाळणी आहे, जो काही बोनस आहे तो तुम्हाला द्यायला सुरुवात झाली, वाटप सुरू झालं आहे. आठ हजार कोटी रुपयांची जी काही फाईल होती त्यावर सही देखील केलेली आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी. त्यामुळे तुम्हाला जो काही निधी आहे तो लवकरच त्या ठिकाणी वाटप केला जात आहे, म्हणजे सुरू झालेलं आहे वाटप, तुम्हाला देखील तो जमा होणारच आहे. तर तुम्हाला आले असतील तर तीन हजार रुपये लिहून पाठवा, आले नसतील तर सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचं आहे. तुमचा प्रतिसाद हा खूप महत्त्वाचा असतो, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. त्यासोबतच सर्व माता भगिनींना पुन्हा एकदा विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. व्हिडिओला लाईक केल्यामुळे व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांना त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करून टाका आपल्या चॅनलला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. तर बघा, कोटींच्यावर अर्ज मंजूर असून देखील लाखो बहिणींचे जे काय आधार आहे ते संलग्नाला वेळ लागतोय, म्हणजेच काय त्यांच्या आधार सीडिंग होत नाहीये. आधार सीडिंग न झाल्यामुळे महिलांना पैसे मिळत नाही. दुसरं महत्त्वाचं कारण आहे आधार सीडिंग.
आता आधार सीडिंग होत नाही, मग काय करावं लागतं? तुम्हाला बँकेत जावं लागतं. बँकेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे किंवा बँकेत तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळत नसेल, त्यासाठी सर्व महिलांना, सर्व माता भगिनींसाठी सोपा पर्याय सांगतोय. सरळ सरळ तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. इंडियन पोस्ट पेमेंट बँक, ठीक आहे, इंडियन पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट उघडण्यासाठी कुठे जायचं आहे? जवळचं पोस्टात खातं असेल, पोस्ट असेल, त्या पोस्ट ऑफिसला जा. पोस्टात गेल्यानंतर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून द्या म्हणून सांगा, तुम्हाला ते उघडून दिलं जाईल. तुमचे documents, Aadhaar card, PAN card घेऊन जायचे. चोवीस तासात बघा, फक्त चोवीस तासात तुमचं डी बी टी इनेबल होऊन जाईल, म्हणजेच आधार जे आहे तुमचं सीडिंग होऊन जाईल चोवीस तासात. चोवीस तासात तुमचं आधार सीडिंग झालं म्हणजेच तुम्हाला पैसे जमा व्हायला लगेच सुरुवात होऊन जाईल. जसं तुमची यादी लागेल तसंच तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल. आता बहुतेक महिलांना बघा आधार सीडिंग नंतर पैसे त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे तुम्हाला देखील जर पैसे आले नसतील तर तुम्ही आधार सीडिंग करून घ्यायचे, तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी जे काही पैसे ते यायला सुरुवात होऊन जाईल. संपूर्ण माहिती आपण पाहूया. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अखेरच्या दिवसापर्यंत दोन कोटी बावन्न लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. मी तुम्हाला सांगितले अडीच कोटी महिलांचे अर्ज आले आहेत. त्यापैकी तेवीस लाख चाळीस हजार महिलांच्या आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न नसल्याने पंधराशे रुपयांचा लाभ मिळालेला नाही आहे. बघा, अजूनही तेवीस लाख चाळीस हजार महिला आहेत, त्या महिलांना अजूनही त्या ठिकाणी लाभ मिळत नाही आहे. तर सर्व माता भगिनींना सांगतोय, सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांचे एक वेळेस तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्ही त्यांची एक वेळेस प्रोसेस चेक करू शकता. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजत असेल त्या मधील समजा तुम्हाला आधारचं सीडिंग चेक करता येतं आहे तर तुम्ही चेक करून देऊ शकता. त्या महिलांना पैसे मिळवण्यासाठी नक्कीच तुमच्याकडनं जर मदत होत असेल तर कृपया करून तुम्ही ती करून द्या, म्हणजेच त्या महिलांना देखील त्या ठिकाणी पैसे मिळू शकतात. कारण अजूनही तेवीस लाख चाळीस हजार महिला आहेत, त्या महिलांना या ठिकाणी आधार क्रमांक जो आहे तो लिंक नसल्यामुळे त्यांना पैसे मिळत नाही आहे. तर तुम्ही नक्कीच त्या महिलांची मदत करू शकता. तुमच्या नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ व्हॉट्सअपला देखील शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळायला पाहिजे. तेवीस लाख चाळीस हजार महिला आहेत, त्या महिलांना अजूनही त्या ठिकाणी पैसे मिळू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे पैसे न मिळाल्यानंतर किती आपल्याला दुःख होतं. शेजारच्या महिलेला पैसे मिळाले नंतर आपल्याला त्या महिलांनी जेव्हा सांगतात की आम्हाला पैसे मिळाले तर आपल्याला किती दुःख होतं, आपल्याला पैसे मिळाले नाहीत म्हणून, तर ते दुःख तुम्ही त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच त्या महिलांची मदत करू शकता. आता बघा, तात्काळ आदेश काय दिलेले ते आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. बघा, तर बघा सरकारकडून काय आवाहन करण्यात आलेलं आहे. बघा, के वाय सी करण्याचे आवाहन. ज्या महिलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक आहे अशाच महिलांच्या बँक खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा होत आहेत. त्यामुळे महिलांनी ही प्रक्रिया त लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी असे आवाहन राज्य सरकारकडून करण्यात आले आहे. तर बघा, राज्य सरकारने आदेशच दिलेले आहेत, लवकरात लवकर महिलांनी आधार सीडिंगची जी काही प्रोसेस आहे किंवा के वाय सीची जी काही प्रोसेस आहे ती करून घ्यावी, म्हणजेच तुम्हाला देखील हे जे काही लाभ आहे लाडकी बहीण योजनेचा तो त्या ठिकाणी मिळणार आहे. सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. सर्व माता भगिनींनी व्हिडिओला शेअर करायचं आहे. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.